निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
स्वर्गीय pnpatil साहेबांचं कर्तृत्व नेतृत्व, ज्या नेतृत्वानं या kolhapur जिल्ह्यामध्ये काँग्रेसला बळ दिलं, काँग्रेसला ताकद दिली, आम्हा सगळ्यांच्या बरोबरीनं या काँग्रेसला वाढवण्याचं काम 30-40 वर्ष आमच्या आधीपासून सुद्धा बोंद्रे दादांच्या काळापासून या काँग्रेसला वाढवायचं काम पीएन साहेबांनी प्रामुख्यानं केलं. लोकसभेमध्ये आपण बघितलं, स्वर्गीय पीएन साहेब प्रचंड राबले. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचे जीवाचं रान कार्यकर्ता म्हणून करण्याचं काम पीएन साहेबांनी केलं. आणि जे अनपेक्षित होतं, जे आपल्याला वाटत नव्हतं, ते दुर्दैवानं या kolhapur जिल्ह्याची हानी झाली आणि बघता बघता 2 दिवसात पीएन साहेब आमच्यातून निघून गेले. हा एक मोठा धक्का फक्त kolhapur आतल्या काँग्रेसवाल्यांना नव्हता, तर तमाम महाराष्ट्रातल्या काँग्रेसला होता की पीएन साहेब जाणं म्हणजे पोकळी निर्माण झाल्यासारखं वातावरण.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.